नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत साबुदाण्याचे लाडू. अतिशय खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम असलेले हे लाडू अगदी झटकीपट तयार होतात, चवीला एक नंबर. कसे करायचे तर त्यासाठी साबुदाणा घ्यायचा आहे. माझ्याकडे लहान मोठा साबुदाणा होता, पाऊण वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा काय करायचा आहे, सगळ्यात आधी स्वच्छ निवडून वगैरे घ्यायचा, म्हणजे काही कचरा असेल तर काढून घ्यायचा. त्यानंतर अगदी मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे छान साबुदाणा हलका फुलका होतो. आणि त्यानंतर त्याचं पीठ आपल्याला मिक्सरच्या सहाय्याने तयार करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाला की त्यानंतर यामध्येच 5 ते 6 काजू घालायचे आहे, 2 टेबलस्पून मिल्क पावडर आणि वेलची पूड घालून मस्त बारीक याचं पीठ तयार करून घ्यायचं. बघू शकता, पीठ जर बारीक नसेल तर चाळणीने चाळून देखील घेऊ शकता. आता कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप गरम करायचं आहे, त्यामध्ये तयार केलेलं पीठ घालायचं आहे आणि अगदी 2 मिनिटं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तूप चांगलं पिठामध्ये मुरवून घ्यायचं आहे. बघू शकता, मस्त असं पीठ ओलसर झालेलं आहे. आता पीठ काढून घेतलंय. आता यामध्ये परत अर्धा टेबलस्पून तूप घालायचे आणि अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. गुळाची पावडर इथे मी वापरली, तुम्ही गूळ किसून देखील घालू शकता. आणि फक्त गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाला की लगेच गॅस बंद करायचा आहे. अगदी 2 मिनिटात हे काम होतं. आणि बघू शकता, गूळ मेल्ट झाला की परत अर्धा टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि जे साबुदाण्याचं पीठ तयार केलंय ते घालायचे, व्यवस्थित मिक्स करायचंय. मिक्स केल्यावर झाकण ठेवून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता इथे मी गुळाची पावडर वापरलेली आहे, ती कोरडी होती त्यामुळे जास्त पाक वगैरे तयार झाला नाही. पण तुम्ही जर गूळ वापरला, चिक्कीचा वापरू नका, तर हे मिश्रण तुमचं ओलसर देखील होऊ शकतं. माझं झालं नाही त्यामुळे मी मिक्सरला अगदी 1 मिनटं फिरवून घेतलं आणि मस्त असं मिक्सरला फिरवल्याने मिश्रण जे आहे तूप रिलीज करतं आणि मस्त अगदी पेढ्यांसारखं हे मिश्रण तयार होतं. आणि तुम्ही याचे पेढे बनवा किंवा मग लाडू बनवू शकता. तर या नवरात्री उपवासामध्ये जर तुम्हाला काही गोड खाण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही हे लाडू बनवू शकता. आणि अगदी 15 ते 20 दिवस टिकणारी रेसिपी आहे. एकदा बनवा आणि 15 दिवस तुम्ही खाऊ शकता. लाडू बांधायला देखील अतिशय सोपे जातात. बांधल्यानंतर हातावर छान गोल फिरवायचा, म्हणजे लाडूला छान चमक येते आणि बघू शकता मस्त चमकदार आणि गोल गरगरीत लाडू तयार झाला. तर अगदी कमी प्रमाणात केले तर फक्त 4 लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही छोटे छोटे पेढे देखील बनवू शकता. अगदी अप्रतिम चवीचे हे उपवासाचे साबुदाणा लाडू तयार होतात. नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. फक्त साबुदाण्याचं जेवढं पीठ असेल ना आपल्याकडे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला त्यामध्ये मिल्क पावडर आणि काजू पावडर घालायची किंवा खोबरकीस घालू शकता, जेणेकरून मग लाडू जे आहेत चिकट वगैरे होत नाहीत, मस्त होतात. नक्की करून पहा.